नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एक दोन विषयांची माहिती द्यायची आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्ममधील ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जर अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जर तुम्हाला ते ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंटमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट असते, ज्याला आपण पिन कमेंट असं म्हणतो, त्यामध्ये सुद्धा या ॲपच्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लवकरात लवकर डाउनलोड करून इन्स्टॉल करून मग ह्या ॲपमधील ज्या सर्व्हिसेस आहेत त्या तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. त्याचसोबत दुसरी आठवण मला तुम्हाला करून द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजे सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आणि आपल्याला आता लक्षात आलंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि मंगळवारचं जे सेशन असतं ते मंगळवारचं सेशन हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असतं. थोडक्यात एक दिवस आड सोमवार, बुधवार, शुक्रवार सर्वांसाठी सेशन असतं आणि दररोज प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी सेशन असतं. ही सेशन सकाळी नऊ वाजता चालू होतात आणि साडेदहा वाजेपर्यंत असतात, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कसं विश्लेषण करायचं असतं हे त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा सुद्धा त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करत असतो. तर ह्या लाईव्ह मार्केट सेशनला नक्की अटेंड करा, एवढंच मला तुम्हाला ह्या निमित्तानं सांगायचं आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलाय. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे चेक करूया की शुक्रवारी आपल्याला मार्केटमध्ये ओपनिंग कसं झालं. ओपनिंग थोडंसं फ्लॅटच झालं. ओपन झाल्यानंतर एकदम वर जायला लागलं, मात्र लगेचच आपल्याला लक्षात येईल की लगेचच एकदम सेलिंग आलं. पहिल्या पंधरा मिनिटामध्ये खूपच व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आणि पहिल्या पंधरा मिनिटाची कॅन्डल जी होती ही शूटिंग स्टार कॅन्डल बनली.
वर गेलं, वरनं रिजेक्शन आलं, सेलिंग यायला लागलं आणि इथे मी सांगितलं होतं की कदाचित काय होऊ शकतं, इथून जर ही लेवल ब्रेक झाली तर आपल्याला एक खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते, कारण शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. मात्र हे देखील सांगितलं होतं की त्याच्यासाठी थोडंसं थांबणं आवश्यक आहे, एम पॅटर्न बनला पाहिजे. म्हणजे काय होईल, थोडंसं खाली जाईल, परत वर येईल, परत जेव्हा खाली जाईल तेव्हा काय होईल, अशा प्रकारचा एक एम पॅटर्न तिथे तयार होईल आणि त्यानंतर जर आपल्याला तिथे संधी मिळाली तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. टॉपला आता एम पॅटर्न बनल्याशिवाय सेलिंग करायचं नाही, हे मागच्या दोन तीन दिवसापासून मी व्हिडिओमध्ये पण सांगतोय आणि लाईव्ह सेशनमध्ये पण सातत्यानं सांगतोच आहे. मात्र आपल्याला इथे एम पॅटर्न बनला नाही, मग हे शूटिंग स्टार कॅन्डल कशासाठी झाली होती, तर खाली इथे लोकांना शॉर्ट करून ट्रॅप करण्यासाठी झाली होती. हे आपल्याला नंतर लक्षात येतं. त्यामुळे काय झालं, थोडंसं वर गेलं, परत एम पॅटर्न बनतो की काय असं वाटलं, मात्र पुन्हा आपल्याला बाउन्स बघायला मिळाला. आणि साधारण दुपारी बारा वाजल्यानंतर, बारा साडेबारा नंतर आपण बघू शकतो की मार्केटमध्ये एक साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. हे झालं आपल्याला शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता ह्या आठवड्यात आपल्याला काय झालंय की वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये इंडेक्सचं विश्लेषण करणारा व्हिडिओ बनवता आला नाहीये, तर त्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला फक्त निफ्टीमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम थोडक्यात सांगतो आणि त्यानंतर आपण सोमवारी काय होऊ शकतं आणि उरलेल्या दोन इंडेक्समध्ये काय होऊ शकतं हे पटापट बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये आपण जेव्हा निफ्टीला ओपन करतोय तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की मागच्या जवळजवळ महिना दीड महिन्यामध्ये आपल्याला निफ्टी एका रेंजमध्ये अडकून पडलेलं होतं. आणि मी कायम सांगत होतो की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, म्हणजे खालच्या बाजूला चोवीस हजार सहाशे होतं, वरच्या बाजूला साधारणपणे पंचवीस हजार एकशे पन्नास ते दोनशे होतं. ह्या रेंजमध्ये आपल्याला निफ्टी अडकून पडलेलं होतं जवळजवळ दीड महिना. ह्या आठवड्यात, मागच्या आठवड्यात काय झालंय, आपल्याला ब्रेकआउट दिलाय. आता ब्रेकआउट दिल्यानंतर जनरली काय होतं, जेव्हा एखाद्या लेवलला आपल्याला ब्रेकआउट मिळतो, ब्रेकआउट मिळाल्यानंतर एक आपल्याला अपेक्षा अशी असते की एक जाऊन हाय बनवेल, बरोबर, आणि त्यानंतर ही लेवल टेस्ट करायला पुन्हा खाली येईल आणि त्यानंतर ठरेल की हा ब्रेकआउट जो आहे हा टिकाऊ आहे का फेक ब्रेकआउट आहे, बरोबर. इथून आता खाली येणं अपेक्षित आहे. मी जसं तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं की तिन्ही इंडेक्समध्ये आता शॉर्ट टर्म असेल, मीडियम टर्म असेल किंवा लॉंग टर्म असेल, तेजीचे सर्व टार्गेट आलेली आहेत, बरोबर. अर्थात ह्याचा अर्थ सर्व टार्गेट आली आहेत, समजा हे शेवटचं टार्गेट असेल तर ह्याच्यावर जाणार नाही का, ह्याच्यावर जाऊ शकतं, पण आपण इथपर्यंतच विश्लेषण करू शकतोय. ह्याच्यावर थोडंसं जाऊ शकतं, थोडा वेळ आणखीन वर जाईल आणि मग आपल्याला काय होऊ शकतं, कुठेतरी एम पॅटर्न बनवून मग सेलिंग बघायला मिळू शकतं. ते आता प्रत्येक टाइम फ्रेमवर कदाचित आपल्याला बघायला मिळेल, कदाचित बघायला मिळणार नाही, पण लहान टाइम फ्रेमवर ते नक्की दिसेल. पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम असेल, एक तासाची टाइम फ्रेम असेल, वन डेची टाइम फ्रेम असेल, इथे आपल्याला कदाचित ते एम पॅटर्न बघायला मिळेल, पण तो होत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, तोपर्यंत आपल्याला तेजीचंच ट्रेंड लक्षात ठेवून सर्व विश्लेषण करत राहायचं आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय. वीकली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर आता आपण सव्वीस हजार दोनशे पन्नासची ही जी लेवल होती ह्या लेवलच्या बऱ्यापैकी जवळ पोहोचलेलो आहोत. सव्वीस हजार दोनशे पन्नासची ही लेवल आहे, बरोबर. पंचवीस हजार सहाशे पस्तीस पन्नास पर्यंत आपण पोहोचलेलो आहे. तर साधारणपणे साडेतीनशे म्हणजे पाचशे साडेपाचशे ले चा पॉईंटचा डिफरन्स राहिला आहे. तर इथे कदाचित काय होऊ शकतं, हा एरिया आता रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, तर पण त्याची वाट बघावी लागेल. याचा अर्थ आपण आत्तापासून सेल करायचं का नाही, कदाचित काय होईल इथून वर जाईल आणि मग सेलिंग येऊ शकतं, बरोबर. असं पण होण्याची शक्यता असते. अर्थात ही शक्यता कमी आहे. इथेच कुठेतरी हा हाय टच न करता सव्वीस हजार दोनशे पन्नासचा हाय टच न करता इथूनच कुठून तरी आपल्याला सेलिंग येण्याची शक्यता जास्त आहे. कुठून येईल ते आल्यानंतर मग आपल्याला हे कळणं चांगलं आहे. पण आता तेजी करताना सावध राहणं एवढंच आपल्या हातात दिसतंय. ब्रेकआउट दिलंय, ब्रेकआउट नंतर लेवल टेस्ट करायला खाली येईल तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थानं समजेल की हा ब्रेकआउट जो झाला ह्या मागच्या आठवड्यात हा टिकाऊ आहे की नाही ते. म्हणजे एक दोन आठवड्यात आता सर्व गोष्टी समजून येतील. त्यानंतर आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर मी इथे तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवत असेल तर, की ज्या वेळेला आता इथे पंचवीस हजार दोनशेच्या आसपास आपल्याला हाय बनला होता, त्याच्या आधी इथे जर बघितलं तर पंचवीस हजार शंभरच्या आसपास हाय बनला होता. आणि मी तुम्हाला इथे सांगितलं होतं की पंचवीस हजार तीनशेला, म्हणजे मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की पंचवीस हजार तीनशेच्या आसपास गेल्यानंतर आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळणार. तर ते चोवीस तारखेला आपल्याला सेलिंग सुद्धा बघायला मिळालं, बरोबर. आणि हे पण सांगितलं होतं की पंचवीस तारखेला अमावस्या आहे, ती विशेष आहे, त्यावेळेला आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तुम्ही बघा चोवीस तारखेला काय झालं, चोवीस तारखेला आपल्याला एक सेलिंग आलं. कुठपर्यंत आलं, पंचवीस हजारच्या आसपास आपल्याला येऊन पंचवीस हजार पन्नासच्या थोडंसं आसपास क्लोजिंग मिळालं. पंचवीस हजारचा लो बनला, थोडंसं वर जाऊन पंचवीस हजार पन्नासच्या आसपास आपल्याला क्लोजिंग मिळालं. दुसऱ्या दिवशी जवळजवळ शंभर पॉईंट गॅपअप ओपन झालं पंचवीस तारखेला आणि तिथपासून आपण बघू शकतो की पंचवीस हजार सहाशे पन्नास पर्यंत आपण पोहोचलोय. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की चोवीस तारखेचा जो लो होता पंचवीस हजारचा, तिथून साडेसहाशे पॉईंटची तेजी आपल्याला पुढच्या तीन दिवसामध्ये बघायला मिळाली. आणि याचं कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की पंचवीस तारखेला अमावस्या आहे आणि अमावस्येच्या वेळेला एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार. आता ही मोठी मुवमेंट तेजीची होईल का मंदीची होईल ते कसं ओळखायचं असतं, तर ते मी आत्मा कोर्स जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला फायनान्शियल ॲस्ट्रॉलॉजी जी आहे त्याच्यामध्ये मी शिकव सांगणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला ओळखायचं असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता येणारी जी तीस तारीख आहे किंवा एक दोन तारीख आहे, ह्या सुद्धा आपल्याला काय आहेत, मेजर रिव्हर्सल डेट आहेत.
कदाचित काय होऊ शकतं, तीस तारखेला एखाद्या वेळेला हाय बनून एक सेलिंगची शक्यता आपल्याला दिसू शकते किंवा तीस तारखेनंतर आणखीन ही तेजी वाढू पण शकते, बरोबर. काहीतरी मोठी घट-, घडामोड आता आपल्याला तीस एक दोन तारीखच्या आसपास घडणार आहे, बरोबर. रिव्हर्सल होऊ शकतं किंवा आहे तो ट्रेंड कंटिन्युएशन होऊ शकतं, पण आता ती गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची. ह्या तारखा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, तीस तारीख, एक तारीख आणि दोन तारीख याच्या आसपास आपल्याला कुठेतरी आता काहीतरी मोठी घडामोड घडताना दिसणार आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेम आणि डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण. त्याबरोबर आपण आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये येऊया आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपण मागच्या आठवड्यात काही वेळा सांगितलेल्या होत्या. मी पटापट पटापट तुम्हाला काही वेळा दाखवतोय. अ, मागचा आठवडा आपल्याला सुरुवात झाली तेवीस तारीखपासून. ओके, तर तेवीस तारीखपासून मी ज्या काही वेळा सांगितल्या होत्या त्या वेळा मी इथे काय केल्यात, मार्क केल्यात, बरोबर. आता तुम्हाला इथे दिसेल की पहिली वेळ जी तेवीस तारखेला सांगितली होती ही साधारण साडेदहाच्या दरम्यान सांगितली होती. इथे बघा मी मुद्दाम मार्क करून ठेवलंय, आता ही लाईन काढून टाकतो. स-, सव्वा दहाच्या दरम्यान तेवीस तारखेला लो बनला. ओके, त्यानंतर आपण पुढची वेळ सांगितली होती ती दीड वाजताच्या आसपास सांगितली होती, म्हणजे साडेदहाची वेळ होती, दहा पंधरा मिनिटं अर्धा तास आपण मागे पुढे धरू शकतो. तर सव्वा दहाच्या आसपास आपल्याला हा लो बनलाय आणि पुढची वेळ होती ती दीड वाजताची होती. तिथून जी तेजी चालू झाली ती दीड वाजताच्या वेळेपर्यंत आली आणि दीड वाजताच्या आसपास जो काही हाय बनला त्याच आसपास हाय बनून मग सेलिंग बघायला मिळालं, बरोबर. तर दीड वाजता आपण किती हाय बनला होता चेक करूया मी ही, आणि ह्या वेळा मी तुम्हाला सोमवारीच तेवीस तारखेला लाईव्ह सेशनमध्ये मार्केट ओपन होण्याच्या आधी दिलेल्या होत्या. इथे तुम्ही बघू शकता की ही जी लेवल आहे ह्या लेवलच्या आसपासच हाय बनलाय, थोडासा वर गेलाय पण तेवढं चालतं, त्या आसपास हाय बनला आणि तिथून रिव्हर्सल आलं. ह्या आसपास लो बनला, इथून रिव्हर्सल आलं, ह्या लेवलच्या आसपास हाय बनला आणि इथून रिव्हर्सल आलं. या पद्धतीनं आपल्याला ह्या, अ, वेळांचं महत्त्व, ह्या वेळा सुद्धा Intraday कशा काढायच्या असतात हे आपण आत्मा कोर्समध्ये शिकवणार आहे. त्यानंतर काय झालं, पुढच्या दिवशी बघितलं आपण समजा चोवीस तारखेला, तर इथे नऊ वीसच्या आसपासची वेळ दिलेली होती आणि त्याच दरम्यान आपण बघू शकतो पहिल्या, अ, पंधरा मिनिटामध्ये हा जो लो बनला त्याच्या आसपासच लो बनला, बघा त्याच्या आसपासच लो बनला आणि तिथून आपल्याला एक तेजी बघायला मिळाली, बरोबर. आता हा तेजीची वेळ होती ना, तो कुठपर्यंत जाईल ती वेळ आपल्याला काही कॅल्क्युलेट झाली नाही, म्हणजे, अ, आपण फायनान्शियल ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं प्रत्येक स्विंग हाय आणि स्विंग लो नाही पकडू शकत, त्यामुळे हा आपल्याला नाही मिळाला, बरोबर. पण त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला पुढची जी वेळ दिलेली होती, पुढची वेळ आपल्याला काय झाली, इथे मिळालेली होती, बरोबर. ही वेळ कधीची होती, तर साधारण पावणे दोनच्या दरम्यानची होती. पावणे दोनच्या दरम्यान काय झालं बघा, पावणे दोनच्या दरम्यानच आपल्याला इथून लो बनला आणि त्यानंतर मार्केट स्टेबल व्हायला लागलं, डब्ल्यू पॅटर्न बनला आणि तिथूनच मग पुढे तेजी चालू झाली. तर आपल्याला दीड पावणे दोनच्या दरम्यान जो लो बनला त्याच आसपास आपण वेळ सांगितलेली होती. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्या ज्या Intraday च्या वेळ आम्ही तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशनमध्ये देतो त्याचं किती महत्त्व आहे. त्यानंतर आपण इथे बघू शकतो की पंचवीस तारखेला काय झालं. पंचवीस तारखेला आपण एक वेळ दिली होती, ती साधारण दीड वाजण्याच्या आसपास होती. तुम्ही बघू शकता पंचवीस तारखेला जी काही तेजी झाली ती दीड वाजेपर्यंत झाली आणि त्यानंतर मग साईडवेज मुवमेंट व्हायला लागली. तर अशा प्रकारे ती वेळ आहे. पटापट दाखवतोय कारण हे दोन व्हिडिओ असतात, खरं म्हणजे आपल्याला आज एकाच व्हिडिओमध्ये भागवावं लागतंय. आता इथे काय झालं, सव्वीस तारखेला जर तुम्ही बघितलं तर पहिली वेळ आपल्याला ह्या साडेदहाच्या आसपास होती, बरोबर. आणि तिथेच आपल्याला टॉप बनलेला दिसतोय, साडेदहाच्या आसपास टॉप बनला, तिथून इथपर्यंत खाली आलं पण हा आपल्याला काही लो पकडता आला नाही. पण त्यानंतर पुन्हा वर गेलं तर इथपर्यंत गेलं, म्हणजे तुमच्या इथे लक्षात येईल की इथून वर गेलं ही वेळ आपण पकडली, बरोबर. इथून खाली आलं ही वेळ नाही आपल्याला पकडता आली, पण इथून परत वर गेलं तर ही वेळ सुद्धा आपण पकडली होती. आणि त्याच्यानंतर काय झालं, त्याच्यानंतर थोडंसं सेलिंग झालं, डब्ल्यू पॅटर्न बनला आणि ह्या हायला ब्रेक झाल्यानंतर खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येईल की ही वेळ सुद्धा आपल्याला पकडलेली होती. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे आपण लेवल पकडतोय. आता इथे सत्तावीस तारखेला आपण ही वेळ दिली होती साडेदहाच्या आसपास, तिथेच तुमच्या लक्षात येईल की साडेदहाच्या आसपासच आपल्याला मार्केटनं एक तेजी करायला सुरुवात केली. तोपर्यंत मार्केट थोडंसं खाली येत होतं, वर जात होतं, खाली येत होतं. हा जो स्विंग लो बनला साडेदहा वाजता, त्यानंतर जो हाय बनला साडेबाराच्या आसपास, साडेबाराच्या आसपासच जो हाय बनला त्याच्या आसपासच हाय बनलेला आपल्याला दिसतोय. तर तुमच्या लक्षात येईल की साडेबाराच्या आसपास जो हाय बनला त्यानंतरच मार्केट साईडवेज झालं. तर हे आपण ह्या अशा प्रकारच्या लेवल्स आता सोमवारी उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा पुढच्या आठवड्यासाठी देणार आहे. आता आपण पटकन बघूया की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकतं, त्याच्यासाठी कोणत्या लेवल आहेत. आता आपण इनर सर्कलला काय काढलंय, पंचवीस हजार सहाशे चाळीसची लेवल काढली आहे आणि आपल्याला इनर सर्कलला दुसरी लेवल आहे पंचवीस हजार सहाशे सतराची. आपण असं समजूया ही सहाशे चाळीसची लेवल आहे, ही सहाशे पंधराची लेवल आहे. त्याच्या खाली ही लेवल कुठली आहे, पंचवीस हजार सहाशे सात किंवा आठच्या आसपास आहे. ही लेवल कुठे आहे, सहाशे पन्नासच्या आसपास आहे. म्हणजे मी जर ॲग्रेसिव्ह असेल तर मी काय करणार, ह्या मधल्या रेंजमध्ये जर ओपन झालं आणि इथून ब्रेकआउट व्हायला लागलं, बरोबर, तर ह्या लेवलला मी विचार करू शकतो की तेजी करायचा. मी थोडंसं कन्झर्वेटिव्ह असेल, थोडंसं सावध असेल, सेफ मला एक विचार करायचा असेल विश्लेषणाचा, तर मी ह्या लेवलच्या वर गेल्यानंतर मी विचार करू शकतो की आता तेजी करायची आहे. मी आता थोडक्यात काय आहे म्हणजे याचा अर्थ हा जो एरिया आहे हा थोडासा रेझिस्टन्सचा एरिया आहे, बरोबर. आणि तुम्ही बघू शकता इथे गेलं सेलिंग आलं, गेलं सेलिंग आलं, गेलं सेलिंग आलं, गेलं वर सेलिंग आलं. म्हणजे हा जो एरिया आहे ना हा एरिया थोडासा रेझिस्टन्सचा आहे. तर त्यामुळे सहाशे चाळीस ते सहाशे पन्नास पंचावन्न हे दहा पंधरा पॉईंट थोडेसे आपल्याला रेझिस्टन्सचे आहेत. खालच्या बाजूला जर बघितलं तर आपण असं थोडक्यात म्हणू शकतो सहाशे पाच पासून ते सहाशे पंधरा सतरा पर्यंतचा हा जो एरिया हा सपोर्टचा एरिया आहे. तर त्यामुळे इथे काय होऊ शकतं, इथे खाली आल्यानंतर सपोर्ट घेऊन वर जातंय, खाली आल्यानंतर सपोर्ट घेऊन वर जातंय. तर आपल्याला ह्या दोन लेवलला जसं ब्रेकआउट होईल खालच्या दिशेनं किंवा वरच्या दिशेनं, त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. मला विचाराल तर साठ टक्के शक्यता आता खालच्या दिशेनं जाण्याची आहे, साधारण दहा टक्के शक्यता साईडवेज होण्याची आहे आणि तीस टक्के शक्यता वरच्या बाजूनं जाण्याची आहे. तर असं आपल्याला इथे आत्ता दिसतंय. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. बँक निफ्टीचं आता मी बाकीचं विश्लेषण करणार नाही. बँक निफ्टीमध्ये आपण काय करूया, ह्याच लेवल लक्षात घेऊया. खालच्या बाजूला इथे बघितलं तर सत्तावन्न हजार तीनशे <clears throat> sorry सत्तावन्न हजार तीनशे पंधराची लेवल दिसते आहे. वरच्या बाजूला बघितलं तर सत्तावन्न हजार तीनशे चाळीसची लेवल दिसते. हा एरिया थोडासा सपोर्टचा आहे. जर उद्या हा सपोर्ट ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं. सत्तावन्न हजार तीनशेच्या खाली गेल्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. वरच्या बाजूला काय आहे, सत्तावन्न हजार चारशे पंधराची ही लेवल आहे आणि सत्तावन्न हजार चारशे पंच्याहत्तरची ही लेवल आहे. हा एरिया आहे ना, हा सगळा एरिया रेझिस्टन्सचा एरिया आहे. ओके, तर त्यामुळे इथून आता वर जायला लागलं तरच आपल्याला तेजीचा विचार करायचा आहे. कदाचित काय होऊ शकतं, हा मोठा एरिया आहे तसा चारशे पंधरा ते चारशे पंच्याहत्तर साठ पॉईंटचा आहे. बँक निफ्टीसाठी साठ पॉईंटचा एरिया फार मोठा असत नाही, पण तरी सुद्धा आपण इथून वर जाताना थोडंसं एक अलर्ट होऊ शकतो आणि ह्याच्यावर टिकल्यानंतर आपल्याला काय होऊ शकतं, थोडासा कॉन्फिडन्स येऊ शकतो. तसंच खाली जाताना ह्याच्या खाली टिकल्यानंतर आपल्याला काय होईल, थोडंसं अलर्ट होता येईल आणि ह्याच्या खाली टिकल्यानंतर आपण थोडंसं कॉन्फिडन्स वाढवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला दिसतंय इथे सुद्धा आपल्याला तीच शक्यता वाटतेय. साधारण साठ टक्के शक्यता खाली येण्याची वाटतेय, दहा टक्के शक्यता साईडवेज होण्याची वाटतेय आणि तीस टक्के शक्यता वर जाण्याची वाटतेय. उद्याचं लाईव्ह मार्केट सेशन अटेंड करायला अजिबात चुकू नका, कारण उद्या किंवा परवा या एक दोन दिवसामध्ये आपल्याला मार्केटमध्ये एक मोठी मुवमेंटची सुरुवात होण्याची शक्यता आहे आणि ती आपल्याला जर होणार असेल तर सुरुवातीपासूनच ती कॅप्चर करण्याची संधी मिळू शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला सेन्सेक्सचा चार्ट ओपन करतोय. सेन्सेक्समध्ये सुद्धा ह्या लेवल्स ओपन केलेले आहेत, बरोबर, तुम्हाला ड्रॉ केलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूला आपण ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीसच्या आसपासची लेवल आहे. खालची लेवल कोणती आहे, खालची लेवल ही लेवल आहे त्र्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तरच्या आसपास. म्हणजे त्र्याऐंशी हजार आठशे पंच्याहत्तर ते त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस हे पन्नास पॉईंटच्या आसपास हा एरिया जो आहे हा काय आहे, हा सपोर्ट आहे. ओके, तर जोपर्यंत ह्याच्या खाली येत नाही सपोर्ट ब्रेक होणार नाही. वरच्या बाजूला काय दिसतंय, वरच्या बाजूला साधारणपणे चौऱ्याऐंशी हजार वीसच्या आसपासची ही लेवल आहे आणि वरची लेवल बघायला गेलं तर चौऱ्याऐंशी हजार नव्वदच्या आसपासची आहे. म्हणजे हे जे सत्तर पॉईंट आहेत, खाली पन्नास पॉईंट आणि वर जे सत्तर पॉईंट आहेत, हा एरिया सुद्धा आपल्याला काय आहे, रेझिस्टन्स आहे. त्यामुळे हा जर ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला तेजीची अपेक्षा ठेवता येणार नाही. तर त्यामुळे हा ब्रेक होतो का हे उद्या बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. सेम पर्सेंटेज मी तुम्हाला इथे सांगेन, साठ टक्के शक्यता खाली येण्याची आहे, दहा टक्के शक्यता साईडवेज राहण्याची आहे. सकाळच्या सत्रातलं सांगतोय, दुपारच्या सत्रात मग काय होईल त्याचं आपण लाईव्ह सेशनमध्ये विश्लेषण नक्कीच करूया. आणि तीस टक्के शक्यता आपल्याला अशी आहे की वरच्या दिशेनं ब्रेकआउट देईल. तर हे झालं आपल्याला तीनही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलेले आहोत आणि जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही दोन महत्त्वाच्या गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे शेअर मार्केट मराठीचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, ते ग्रुप तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. फेसबुक ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवू शकता. त्यानंतर आपली जे अँड्रॉइड किंवा iOS या दोन प्लॅटफॉर्मवरचं जे ॲप आहे, तुमचा मोबाईल ज्या पद्धतीचा असेल, अँड्रॉइड असेल तर Android ॲप डाउनलोड करा, जर आयफोन असेल तर iOS app download करा आणि इन्स्टॉल करा. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नवीन असाल तर ह्या दोन गोष्टी केल्या तर तुम्हाला काय होईल, शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस वापरायला सुरुवात करता येईल. आता ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं तर ते मी इथे तुम्हाला थोडक्यात सांगतो. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे FreeCourse ही पहिली लेवल आहे, प्रीमियम ग्रुप ही दुसरी लेवल आहे, पेड कोर्स ही तिसरी लेवल आहे. बरोबर. आता पेड कोर्समध्ये सुद्धा दोन लेवल झालेले आहेत, पण ठीक आहे, त्याची माहिती आपण नंतर बघू. फ्री कोर्समध्ये आपल्याला आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर उद्या सकाळी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, एक दिवस आड सोमवार बुधवार शुक्रवार जे लाईव्ह मार्केट सेशन असतं हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण, एक दिवस आड लाईव्ह मार्केट सेशन हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर ॲपमध्ये आपण तीन फ्री कोर्सेस दिलेले आहेत. तुम्ही नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. तुम्हाला जर बेसिक माहिती असेल तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये टेक्निकल अनालिसिसचा कोर्स दिलेला आहे. हा जो टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे हा अतिशय उत्तम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही, इतक्या सुंदर पद्धतीनं टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. आणि त्या टेक्निकल अनालिसिसच्या जे लागण्यासाठी लागणारे जे सगळे इंडिकेटर आहेत त्याचं तुम्हाला अतिशय विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. जवळजवळ कॉमनली वापरले जाणारे सर्व इंडिकेटर आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यानंतर तिसरी लेवल जी आहे, तिसरी लेवल जी आहे आपल्याला ती आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही बेसिक शिकू शकता, टेक्निकल अनालिसिस शिकू, बेसिक शिकला तुम्ही मार्केट तुम्हाला समजेल, टेक्निकल अनालिसिस शिकलात म्हणजे विश्लेषण करायला समजेल. एकदा तुम्हाला मार्केट समजलं, विश्लेषण करायला समजलं की तुम्ही काय व्हायची तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर मला ट्रेडर व्हायचं आहे ह्या कोर्समध्ये तुम्हाला ट्रेडर होण्यासाठीचं काय काय गोष्टी आहेत त्या अतिशय विस्तारानं त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. एकदम थॉटफुल म्हणजे एकदम विचारपूर्वक आपण हे कोर्सेस बनवलेले आहेत आणि हे सर्व फ्री कोर्सेस तुम्ही ॲपमधनं फ्री ॲप डाउनलोड करा, फ्री कोर्सेस तुम्ही तिथनं कंप्लीट करू शकता. अशा पाच सर्व्हिसेस सध्या फ्री कोर्समध्ये आहेत, बरोबर. तर हे झालं फ्री कोर्स विषयी. तुम्हाला असंच जर प्रीमियम ग्रुप ची माहिती पाहिजे असेल तर त्याआधी आपण फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तर मी इथे बऱ्यापैकी दिली आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला फ्री कोर्सेसच्या लिंक्स वगैरे सगळं पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअपला टाईप करा आणि तो मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे आहे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेस मधले सर्व कोर्सेस तुम्ही ॲपमध्ये करू शकता. प्रीमियम ग्रुपसुद्धा तुम्ही ॲपमधनं जॉईन करू शकता. एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमध्ये घेता येईल. पेड कोर्सेसची ॲडमिशनसुद्धा आता ॲपमध्ये तुम्हाला घेता येऊ शकते. पेड कोर्सविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सची सर्व माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आपण आता एक नवीन मेगा कोर्स लॉन्च केला आहे. ह्याच्यामध्ये आपण astrology, astronomy, technical analysis, mathematics या चार शास्त्रांच्या साहाय्यानं शेअर मार्केटचा जो आत्मा असतो तो समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेअर मार्केटमध्ये ज्या ऑपरेटर Strategies असतात, buy at bottom, sell at top, reversal कसं ओळखायचं, रिव्हर्सल आधीच कसं ओळखायचं, या सर्व गोष्टी आपण ह्या कोर्समध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं शिकवणार आहोत. सहा महिन्याचा कोर्स आहे, मेगा कोर्स आहे. याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असं दोन अक्षरं टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला आत्मा कोर्सची सुद्धा माहिती मिळू शकेल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी माहिती. आता इथे आपण व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आता सांगायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत चला आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.